नमस्कार, राज कॅब क्रीडा भ्रमंतीच्यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उज्जैन येथील सर्वात महत्त्वाचे आणि श्रीकृष्ण यांच्या जीवनाशी, बालपणाशी आणि त्यांच्या शिक्षणाशी संबंधित असलेल्या ठिकाणाला भेट देणार आहोत, म्हणजेच महर्षी सांदीपनी यांचे आश्रम. श्रीकृष्ण यांचे गुरु महर्षी सांदीपनी यांचे हे आश्रम. येथेच श्रीकृष्ण आणि बलराम त्यांचे बालपण तसेच शिक्षण पूर्ण केले हे ते ठिकाण. आज आपण या ठिकाणाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे आमचे व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ जर आवडत असल्यास लाईक करायला विसरू नका. तुमचा कोणताही वेळ न दवडता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. sandipani ashram हे उज्जैन या प्राचीन शहरामधील एक महत्त्वाचे आध्यात्मिक केंद्र आहे. पौराणिक कथा आणि इतिहासाने नटलेल्या आश्रमाला हिंदू संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. या आश्रमाचा भगवान श्रीकृष्ण यांच्या बालपणाशी अगदी जवळचा संबंध आहे. हजारो वर्षापूर्वी स्थापन झालेल्या संदीपनी आश्रमात जगभरातील आध्यात्मिक साधक, विद्वान आणि भक्तांसाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार sandipani ashram येथे भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे मोठे भाऊ बलराम यांनी guru sandipani यांच्या अधिपत्याखाली शिक्षण घेतले असे मानले जाते. महान ऋषी संदीपनी आश्रमात राहणाऱ्या शिष्यांना युद्धकला, शास्त्र, तत्वज्ञान यासह विविध प्रकारचे ज्ञान दसत. guru sandipani आणि त्यांचे प्रमुख शिष्य यांच्यातील बंधू हिंदू ग्रंथ लोककथांमध्ये प्रसिद्ध आहेत, जे आज्ञा आध्यात्मिक उत्क्रांतीमधील गुरु शिष्य यांच्या नात्यांचे महत्त्व आपल्याला दर्शवितात. उज्जैन या नयनरम्य शहरात शिप्रा नदीच्या काठावर हा sandipani ashram आहे. हिरवळ आणि स्वच्छ असा हा नैसर्गिक सौंदर्याने नटलेला आश्रम आपल्याला येथे पाहायला मिळतो. या आश्रमामध्ये आध्यात्मिक साधना आणि चिंतनासाठी एक आदर्श वातावरण आपल्याला पाहायला मिळते.
आश्रमाचे शांत वातावरण, त्याचे ऐतिहासिक महत्त्व या यासह यात्रेकरू आणि पर्यटकांना दोघांना सारखेच आकर्षित करते. सांदीपनि आश्रम वास्तविक पारंपरिक भारतीय रचना यांना प्रतिबिंबित करते. साध्या पण मोहक रचना असलेल्या सुंदर कोरीव कामांनी आणि चित्रांनी हे आश्रम सुशोभित केलेले आहे. आश्रमामध्ये विविध इमारतींचा समावेश आहे, ज्यामध्ये मेडिटेशन हॉल, भिक्षुकांसाठी निवासाची व्यवस्था, पर्यटकांसाठी निवासाची व्यवस्था, तसेच एक ग्रंथालय आणि guru sandipani आणि श्रीकृष्ण यांना समर्पित असलेले काही मंदिरे इथे आपल्याला पाहायला मिळतात. guru sandipani यांच्या मार्गदर्शनाखाली भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांनी एक व्यापक शिक्षण येथे सुरू केले. यामध्ये वैदिक शास्त्र, तत्त्वज्ञान, युद्धकला आणि नीतिमान तसेच परिपूर्ण जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेल्या व्यावहारिक कौशल्यासह विविध ज्ञानाच्या शाखा येथे आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचे शिक्षण महर्षी सांदीपनी यांनी श्रीकृष्ण यांना त्यांच्या अभ्यासक्रमाची रचना करून दिलेली आहे. तरुण शिष्यांमध्ये बौद्धिक आणि नैतिक अशी दोन्ही गुण विकसित करण्यासाठी, त्यांना धर्माचे रक्षण म्हणून त्यांच्या भविष्यातील भूमिकांसाठी तयार करण्यासाठी त्यांचे हे शिक्षण परिपूर्ण असे. तसेच भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांनी वेद, उपनिषद आणि पुराण यासारख्या वैदिक ग्रंथाचा देखील अभ्यास guru sandipani यांच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली केला. त्यांनी वैदिक कर्मकांडातील गुंतागुंत, ब्रह्म, आत्मा आणि माया यांच्या तात्विक संकल्पना आणि धर्मग्रंथांमध्ये वर्णन केलेले नैतिक तत्त्वे शिकले. कठोर अभ्यासाचे चिंतनाद्वारे त्यांचे पवित्र ग्रंथांमध्ये समाविष्ट असलेल्या शाश्वत सत्याची समज देखील त्यांना येथेच प्राप्त झाली. बौद्धिक प्रयत्न या व्यतिरिक्त भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांनी युद्धकला आणि युद्धकलेचे शिक्षण येथे घेतले. त्यामध्ये धनुर्विद्या, तलवारबाजी, कुस्ती यामधील त्यांच्या कौशल्याचा सन्मान केला जातो. guru sandipani यांनी युद्धकलेचे अनमोल धडे त्यांना या आश्रमात दिले. तरुण शिष्यांना युद्धभूमीवर धैर्य, शिस्त आणि धार्मिकतेचे महत्त्व शिकवले.
युद्ध प्रशिक्षण सत्रांसाठी भगवान श्रीकृष्णाला युद्ध आणि नेता म्हणून त्याच्या भावी भूमिकेसाठी तयार करण्यात महर्षी सांदीपनी यांनी यांची महत्त्वाची भूमिका बजावली. शैक्षणिक आणि युद्ध प्रशिक्षणाबरोबर भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांना मानवी अस्तित्वाच्या गुंतागुंतीवर मार्गक्रमण करण्यासाठी आवश्यक असलेले व्यावहारिक कौशल्य आणि जीवनातील धडे, त्यांच्या सर्व कृतींमध्ये नम्रता, करुणा, सचोटीचे महत्त्व तसेच निस्वार्थपणाची भक्ती आणि इतरांसाठी सेवा या गुणाची शिकवण देखील या त्यांना येथेच मिळाली. गुरु सांदीपनी यांनी त्यांच्यामध्ये समाजाप्रती कर्तव्याची भावना निर्माण केली आणि जीवनातील प्रत्येक क्षेत्रात धर्माचे पालन करण्याचे महत्त्व देखील त्यांना याच आश्रमात पटवून दिले. संदीपनी आश्रमातील भगवान श्रीकृष्णाचा काळ अनेक उल्लेखनीय भाग आणि घटनांनी येथे चिन्हांकित केलेला आहे. त्याचे दैवी स्वरूप आणि विलक्षण क्षमता दर्शवितात. अशीच एक घटना म्हणजे समुद्रात बेपत्ता झालेल्या गुरु सांदीपनी यांचा मुलगा पुनर्प्राप्तीसाठी भगवान श्रीकृष्णाने आपल्या अतुलनीय सामर्थ्याने गुरु संदीपनीचे अनंत कृतज्ञता कमवता त्यांच्या मुलाला या समुद्राच्या खोलीतून सोडवले. खऱ्या अर्थाने बालकृष्ण हे श्रीकृष्ण म्हणून याच आश्रमात घडले. या आश्रमाने श्रीकृष्ण आणि बलराम यांना शिकवल्या गेलेल्या प्रत्येक विद्येचे येथे चित्रण पाहायला मिळते. अत्यंत सुंदर अशा प्रकारे पर्यटकांसाठी हे चित्रण पाहायला मिळते. या आश्रमाचा परिसर अत्यंत हिरवळ आणि पर्यटकांना मोहित करणार आहे. अशी अनेक ठिकाणे आहेत जेथे पर्यटकांना आकर्षित करत असतात. येथे असलेला एक तलाव आणि एक सुंदर असे चौथा विद्या शिकवण्याचे एक मंदिर देखील आपल्याला येथे पाहायला मिळते, जेथे श्रीकृष्णाला महर्षी सांदीपनी यांनी चौदा विद्या शिकवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अत्यंत सुंदर आणि रंगीबेरंगी काम असलेले हे मंदिर आपल्याला मोहित करते. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो अत्यंत सुंदर अशी ही कलाकृती.
या मंदिरामध्ये आपल्याला महर्षी सांदीपनी यांनी श्रीकृष्ण यांना शिकवलेल्या चौदा विद्या चित्रित केलेल्या आहेत. त्या अत्यंत सुंदर प्रकारे आपल्याला इथे पाहायला मिळतात. जर तुम्ही उज्जैन या शहराला भेट देण्याचा विचार करत असाल तर या संदीपनी आश्रमाला नक्की भेट द्या आणि श्रीकृष्णाच्या आठवणीला उजाळा द्या. त्यांच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणाला भेट देणे आवश्यक आहे. चला तर मग वेळ झाली आहे आपला निरोप घेण्याची. आजचा आपला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहून आम्हाला सांगायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत सादर करत आहोत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये उज्जैनमधील अशी अनेक कलाकृती आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करून आमचे आम्हाला प्रोत्साहित करायला विसरू नका. चला तर मग जय श्रीकृष्ण.